मारा मारा पाणी मारा. चला 86च्या 2 लढती बाकी आहेत इकडे. 86 किलो.
गणेश जाधव, गणेश जाधव,
अभिषेक गडदे,
सागर माने.
गुणफलक 5-1, लाल 5 निळा 1.
चालू कुस्तीनंतर 35 किलो कुमार गट, चैतन्य देवकर इंदापूर लालपट्टी, नयन वाघ हवेली निळीपट्टी.
राजाराम पवळे,
7-5, लाल 7 निळा 5.
राजाभाऊ सुतार आपले स्वागत आहे. मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे सदस्य आहेत राजाभाऊ सुतार.
आणि राजाराम पवळे आपलंही स्वागत आहे. वा, काय मुलींची कुस्ती चालली पहा तिकडे. बांगडीलाही तोड असते, बांगडी डाव. प्रतिस्पर्ध्याचा हात आपल्या हातानं उलट पकडणं, बांगडी डाव दोन्ही अंगावरती.
पहिल्या फेरी अखेर गुणफलक लाल 4 निळा 0.
हो आओ वा. आणि जिगर आणि जिदारी पहा. शाही शिकलो वजन गटाची सेमीफायनल चालू आहे. अभिषेक गडदे पुणे शहर आणि शुभम थोरात पुणे शहर. No finger.
लाल 4 निळा 2. चला चालू कुस्तीनंतर
कोमल मानकर लाल पट्टीमध्ये, विशाखा चव्हाण निळ्या पट्टीमध्ये.
चैतन्य देवकर रेड, नयन वाघ हवेली ब्ल्यू तयार राहायचे. 35 किलो.
दिनेश दिनेश.
लाल 4 निळा 4. चालू कुस्ती गुणफलक.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार मिसाळ भोर विजयी. तृतीय क्रमांकाचा मानकरी ओंकार मिसाळ भोर 35 किलो. चैतन्य देवकर, नयन वाघ.
चालू कुस्तीनंतर रोशनी बोडके इंदापूर लाल कॉस्ट्यूम, सावरी सातकर पुणे निळा costume 76 kilo. Srushti Bhosale red costume, Apeksha Patil blue costume.
ऐका, एक नंबर आखाड्यावरती 17 वर्षाखालील 61 किलो, 70 किलो आणि 110 कुमार ओपन तयारीला लागा.
लाल 2 निळा 1. चालू कुस्तीचा गुणफलक.
हा, शिवराज पायगोडे पुणे शहर लालपट्टी तिसऱ्यासाठी, भूषण सावंत खेड निळपट्टी तयार आहे. 61 किलो, 70 किलो तिसऱ्यासाठी सिद्धेश वसवे पुणे शहर लालपट्टी विरुद्ध माऊली कचरे इंदापूर निळीपट्टी. 110 किलो तिसऱ्या क्रमांकासाठी आदर्श चव्हाण खेड लालपट्टी विरुद्ध वेदांत झुंझुरके पुणे शहर निळीपट्टी तयारीला लागा.
चालू कुस्तीनंतर 38 किलो राजवर्धन शेंडगे लाल पट्टी,
अजून एक कुस्ती झाल्याबरोबर आपल्या
ज्ञानेश्वर खडके निळीपट्टी तयार राहायचे.
कुस्त्या होतील.
विश्वासरावजी चव्हाण आपलंही संयोजन समितीचे स्वागत आहे.
महिला 53 किलो तृतीय क्रमांकासाठी दिशा पवार पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम,
वा, अशी शेर हिम्मत,
Arpita Gole blue costume तृतीय क्रमांकासाठी तयार राहायचंय.
गर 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 एक सगळ्याची एक नंबरच्या कुस्त्या आहेत.
प्रीती मेत्रे पुरंदर लाल कॉस्ट्यूम,
वा, ओ
सिद्धी डमडेरे पुणे शहर निळा कॉस्ट्यूम, ऋतुजा गाडवे पुणे जिल्हा लाल कॉस्ट्यूम, आर्या बानेकर पुणे शहर निळा कॉस्ट्यूम.
चालू कुस्तीचा गुणफलक रेड 4 ब्ल्यू 1. लाल 4 निळा 1. चालू कुस्तीचा गुणफलक. 38 kilo Rajvardhan Shendge Indapur red, Dnyaneshwar Kharke Daund blue तयार राहायचंय. त्यानंतर 41 kilo Tanmay Mozar Bhor red, Sairaj Gaikwad Haveli blue तयार राहायचंय. लाल 6 निळा 1.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चैतन्य देवकर इंदापूर तृतीय क्रमांकाचा मानकरी 35 किलो. चला 38 kilo Rajvardhan Shendge red, Dnyaneshwar Khadke blue.
No control, challenge loss, again 1 point. Leg hold आहे.
41 kilo तयार राहायचे. 41
चालू कुस्तीनंतर रोशनी बोडखे इंदापूर रेड, सावरी सातकर पुणे ब्ल्यू आखाड्याजवळ या.
पट्ट्या सोडून जायचे पहिल्यांदा पट्ट्या.
Roshni Bodkhe Indapur first call.
41 kilo Tanmay Maujar Bhor red,
ऐका, पूर्व बाजूच्या गॅलरीच्या बाजूला भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
Sairaj Gaikwad Haveli blue. 45 kilo
सगळ्यांनी भोजन करा. सगळ्यांना जेवढे आहेत मंडळी आता
Vedant Mankar Haveli red,
त्या सर्वांनी जेवण करा. वस्ताद मंडळी 15 मिनिटांनी
Rajveer Bhosale Baramati blue.
आणि शिस्तीनं अतिशय चांगली भोजनाची व्यवस्था केली आहे. शिस्तीनं न गडबड करता अन्न न वाया जाईल, सगळ्यांनी भोजन करा, पण पोटभर जेवण करा. तिथलं त्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करा. धन्यवाद. 15-20 मिनिटांनं भोजन कक्ष सुरू होईल.
चालू कुस्तीनंतर खुल्या गटाची कुस्ती होईल. सृष्टी भोसले कोल्हापूर रेड, अपेक्षा पाटील मिरज ब्लू, प्रगती गायकवाड पिंपरी चिंचवड रेड, वेदिका ससाने कोल्हापूर ब्लू. कुस्तीगीर तयार रहा.
पहिल्या फेरी अखेर चालू कुस्त्या गुणफलक लाल 3 निळा 2. 41 किलोचे पैलवान तयार राहायचे. Tanmay Maujar red, Sairaj Gaikwad blue.
Chandrakantji Mankar, हमाल पंचायत संघटनेचे खजिनदार, आपलं या ठिकाणी शुभागमन, मनपूर्वक हार्दिक स्वागत. व्यासपीठावरती या.
ओपनच्या दोन कुस्त्यानंतर 53 किलो कांस्य पदकासाठी लढत होईल. दिशा पवार पुणे जिल्हा रेड, अर्पिता गोळे ब्लू. कुस्तीगीर तयार राहतील. 57 किलो कांस्य पदकासाठी प्रीती मेत्रे पुरंदर रेड, सिद्धी ढमढेरे पुणे शहर ब्लू. 62 किलो कांस्य पदकासाठी ऋतुजा गाडवे रेड, आर्या बनेकर ब्लू.
लाल 5 निळा 4. लाल 5 निळा 4.
Direct standing to danger, blue 4 point, challenge loss, again blue 1 point.
थांबारा ज्ञानेश्वर कॅमेरामन
हॅलो, 5ला चालू होतील,
रिमोट.
8ला लागेल शेवटची कुस्ती. काय आलंय, सेमी फायनल दोन्ही बी आणि फायनल ती कुस्त्या संध्याकाळीच होणार. शिक्याच्या दोन्ही बी एक नाही नाही, सेमी फायनलला सिद्धनाळे आहे आणि खालून मुन्ना आणि ते दुसरा
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
त्यातला जो जिंकल तो फायनलला जाईल.
ज्ञानेश्वर खडके दौंड 38 किलो मधील तृतीय क्रमांकाचा मानकरी.
अरे विसल लक्ष द्या. 16 सेकंद लाख मोलाचे. 86ची सेमी फायनल काटेकी टक्कर. वा,
चला 41 किलो चला आतमध्ये. तन्मय मोजर रेड, सायराज गायकवाड ब्ल्यू. चालू कुस्तीनंतर 45 किलो तयार राहायचंय.
ए थांबा, अजून वेळ बाकी. क्वेश्चन बरोबर, पंचांचा पारदर्शक निर्णय बघा.
हर्षवर्धन Tanpure Haveli red, sorry Vedant Mankar Haveli red, Rajveer Bhosale Baramati blue तयार राहायचे. त्यानंतर 49 किलो कुमार गट 17 वर्षाखालील.
विसलकडे लक्ष द्या पैलवान. चला, अतिशय अटीतटीचे दोन्ही पैलवान अतिशय चांगले लढले. शुभम थोरात पुणे शहर फायनलला प्रवेश. शुभम ना शिवाजी टकले.